पालकमंत्री संदीपान भुमरे यांच्या गावामध्ये पिण्याचा पाण्याचा प्रश्न हा वर्षानुवर्षापासून जसाच्या तसाच असून पिण्याच्या पाण्याकरिता खाजगी पाणी विक्रेत्यांकडून पाणी विकत घेऊन काम भागवावे लागत आहे. कचरा, रस्ते या समस्याही सोडवण्यात आली नसल्याची तक्रार नागरिकांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केली आहे.
पाण्याचा प्रश्न पाचोडमध्ये कसा आहे?
नमस्कार, निखिल साहेब. काय म्हणले?
पाण्याचं काय समस्या आहे?
पाण्याचा प्रश्न समोरच आहे.
कधी काय काय काय
अहो, पाणी हे पाणी येतं नाही, गावात पाणी नाही, याच्यावर गावाचा अधिकार सुद्धा नाही. हे पाणी हे नशीब त्या कैलास गोरंट्यालचं, तर ज्यांनी ही पाच पाईपलाईन पैठण धरणापासून तर जालन्याला नेली या साठी, तर हा याचा आणि पाचवडचा काही संबंध नाही. उलट याचा आणि मंत्री साहेबाचा संबंध आहे. मंत्री साहेबाचा संबंध असा की इथून एक पाक काढून मंत्री साहेबांना त्यांच्या बंगल्यावर घेऊन गेलेली आणि पाचवड जनता या शुभमोर राहिली का आणलेली तुमच्या डोळ्यासमोरच आहे.
किती दिवसाला पाणी येतं सर?
पाचवडला पाचवडला पाणीच नाही असं जरी म्हणलं चालेल.
तुम्ही पाठपुरावा काय केला?
आठ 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 दिवसाला पाणी येतं नळाला बरं का, आठ आठ दहा दिवसाला पाणी येतं नळाला. पण त्यातून काय केलेलं आहे, <clears throat> यांनी मोजमोज केले काढली आहे. काय जसे भुमरे शाही केले झाले का मोठ्या मोठे घर वाड्यावाल्याला एक एक इंचाची पाईप दिली, ज्यांचे ज्यांचे वाडे मोठ्याले घरे त्याला एक एक इंचाला पाईप दिलाय. आणि राहिला विषय गोरगरीब लोकांचा, त्यांच्या घराला यांनी एक एक मोटर लावल्यामुळे गोरगरीब जनतेच्या घरात पाणीच जात नाही. खूप खूप झाला तर एक ड्रम भर पाणी त्याला आठ आठ दिवसाला येतं, बाकी त्याला दोनशे रुपये ड्रमनच विकत पाणी घ्यावं लागत.
तुम्ही पाठपुरावा काय काय केला?
आम्ही पाठपुरा करून काय करता? आम्ही पाठपुरा केलं तर बीडीओ द्यायचा आहे, तहसीलदार द्यायचा आहे, ग्रामसेवक द्यायचा आहे. ग्रामसेवक आम्हाला पंधरा वर्षापासून ते वर्षी ग्रामसेवक बदलला नाही, काहीच बदललं नाही. पाठपुरा करता कोणाकडे?
कधी बसून पाणी तुमच्या गावात काय काय समस्या पाण्याची?
आणि मग दोन महिन्यापासून आठ दिवसाला पाणी येतं.
काय समस्या आहे? काय काय करता कसं?
पाणी तर येत नाही, आठ दिवसाला पाणी येत नाही.
पाणी तुम्ही कसं आणता मग?
पाणी विकत
काय बरं, काय विकत पाण्याचा
दोनशे रुपये ड्रम, आपलं दोनशे लिटरचा पन्नास रुपये ड्रम.
किती दिवस पडतो मला?
दोन एक दिवस आणि दोनशे दोनशे लिटर एक दिवसच जातो ते.
अच्छा, ग्रामपंचायतचं पाणी नळाला किती दिवसात?
आठ दिवसाला
किती तास चालतं?
अर्धा पाऊण तास चालतो. हम्म.
आता समस्या काय काय? कचरा गाडी वगैरे,
कचरा गाडी येते ना, कचरा गाडी येते गल्ली.
रस्ते वगैरे काय चालू गेले आहे का?
गल्ले गल्ली आहे ना, रस्ते आहे ना, फक्त आपलाच नाही रस्ते.
किती टँकर येते तुमच्या गावाला पाण्याचे आणि काय काय समस्या आहे पाण्याची?
आमच्या गावाची सर अशी संपत समस्या आहे. गावात तर टँकर म्हणजे शासनाकडून आलेले एक बी टँकर नाही आम्हाला. आम्हाला जे टँकर आहे ते पुरे खाजगी येते, स्वतःचे दुसऱ्या लोकांचे. कोणाकडे ऐंशी रुपयाला ड्राम आहे, कोणाकडे पन्नास रुपयाला आहे, कोणाकडे शंभर रुपयाला आहे आणि ते पाणी विकत घ्यायला लागत आम्हाला. आणि बॉम्बेची परिस्थिती अशी तुमच्या समोर जी होती, बोलायला कोणाला जाऊ शकत नाही, कोणाला बोलायला अधिकार नाही गावामध्ये.
काय मागणी केली शासनाकडे तुम्ही? काय मागणी करा?
मागणी करायची वाबशी शासनात त्यांचं आहे ना पुरं.
तुमचं नाव? काय समस्या आहे?
कचऱ्याची समस्या आहे.
काय?
कचऱ्याची गाडी चालू आहे सध्या, पण तेवढे ते काही पुरत नाही.
ड्रेनेज लाईन, रस्ता?
ड्रेनेज लाईनचं काम झालेलं आहे, पण चालू नाही झालं.
काही काही ठिकाणी लाईन वरती आली आहे, घर खाली गेले.
हा, वर खाली गेलेली काम चालू आहे त्याचं ड्रेनेज लाईनचं, पण ते काही आणखी पूर्ण झालेलं नाही.
पावसाळ्यात लोकांचे इतके हाल होते इथं. आता हे दोन दोन फुटांवर आले, लोकांच्या घरात पाणी घुसत. काय याला विकास म्हणायचा का? थोडे जरा रस्ते जरा खांदून करीत असती. आता याच्यानंतर जर वर रस्ता आला म्हणजे गेलं खाली घर, बिचाराच घर, गरीबाचंच घर खाली.